एकीकडे देशात आणि राज्यात जातीवर आधारित जनगणना करण्याची मागणीही जोर धरतीये, तर दुसरीकडे मात्र जातनिहाय जनगणनेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं विरोध असल्याची भूमिका स्पष्ट केली आहे. RSS जातनिहाय जनगणनेला विरोध का करत आहे याबद्दल बोलताना संघाचे विदर्भ प्रांताचे सहसंघचालक Shridhar Gadge यांनी याबद्दलचं संघाचं असलेलं मत व्यक्त केले. याबद्दल बोलताना Shridhar Gadge यांनी म्हटले की जातीवर आधारित जनगणना करण्याची देशाला गरज नाहीये, कारण एकीकडे आपण जातीचा उहापोह करणार, जातनिहाय गणना करणार आणि दुसरीकडे म्हणणार की जातीभेद नष्ट झालाच पाहिजे. एका बाजूला आपण जातीयता नष्ट व्हावी असं म्हणतो आणि दुसऱ्या बाजूला जातनिहाय गणना करतो. त्यामुळे जाती गणनेला आमचा विरोध आहे, मात्र आरक्षण हे दिलं गेलंच पाहिजे. आणि जात जर विस्मरणात जात असेल तर ती विस्मरणातच जाऊ द्या, कारण जात ही कोणी निर्माण करत नाही तर ती जन्मापासूनच माणसाला मिळत असते. त्याच्यामुळे तिची मोजदाद करणं आणि मग त्यावरून भांडण करणं आणि देश कमजोर करणं ही काही योग्यपणाची लक्षणं नाहीयेत. जातीचा विचार पण संघ करत नाही म्हणून संघाची जातीय जनगणनेची गरज नाही अशी भूमिका आहे. तर लोकप्रतिनिधींकडून सुद्धा अशी मागणी होऊ नये अशीच अपेक्षा आम्ही लोकप्रतिनिधींकडून करतो, असं मत गाडगे यांनी व्यक्त केले. भाजप आणि शिंदे गटाचे मंत्री आणि आमदार यांनी मंगळवारी म्हणजेच 19 डिसेंबरला सकाळी रेशीमबागेतील स्मृतिभवन परिसरात आद्य सरसंघचालक डॉक्टर केशव हेडगेवार आणि गोळवलकर गुरुजी यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. त्यानंतर गाडगे यांनी सगळ्या आमदार आणि मंत्र्यांशी संवाद साधला. जातीची मोजदाद करणं आणि ती जाहीर करून जातीय तेढ निर्माण करण्याची आवश्यकता नाही असं यावेळी गाडगे यांनी स्पष्ट केलंय. तर यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.